आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शहात्तरवा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र उत्साहानं देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. नवी दिल्लीच्या कर्तव्य पथावर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तिरंगा ध्वज फडकवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. प्रजासत्ताक देश म्हणून भारत पंच्याहत्तर वर्षांचा प्रवास पूर्ण करत आहे असं सांगून राज्यघटना तयार करणाऱ्या सर्वांना त्यांनी अभिवादन केलं. जी बी एस या आजाराचा महात्मा फुले सार्वजनिक आरोग्य योजनेत समावेश केल्याची माहिती सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. तसंच हा आजार संसर्गजन्य नसून रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यानं होत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. पुण्यात पसरलेल्या जी बी एस या आजारासाठी पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात मोफत उपचार केले जातील अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. विज्ञान तंत्रज्ञानाच्या या युगात लुप्त होणाऱ्या लोककला पुन्हा एकदा आपल्याला अनुभवता याव्या या दृष्टीनं सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दोन दिवसीय लुप्त होणाऱ्या कलांचा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. उद्या सत्तावीस आणि अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हा कार्यक्रम नागपुरातील दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र इथं आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये जात्यावरच्या ओव्या, बहुरूपी कलाकार, नकलाकार वासुदेव पोतराज, वाघनृत्य, धनगरी गजनृत्य, फुगडी नृत्य, दंडार, करपल्लवी, गोंधळ, कळसूत्री बाहुल्या यासोबतच अनेक लुप्त होणाऱ्या लोककला प्रेक्षकांना विनामूल्य बघता येणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपवने आणि उद्यान शाखेमार्फत विधानभवन परिसरात पन्नासव्या सुवर्ण महोत्सवी पुष्प प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. हंगामी फुलझाडे, शोभिवंत झाडाच्या कुंड्या, फुलांच्या कुंड्या, विविध प्रकारचे निवडुंग, लँडस्केप, ऑन the spot बगीचाच्या प्रतिकृती इथं प्रदर्शित करण्यात आल्या आहेत. I C C एकोणीस वर्षाखालच्या महिला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत आज क्वालालंपूर इथं झालेल्या सामन्यात भारतानं बांगलादेशवर आठ गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून बांगलादेशला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि उत्तम गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण करत त्यांच्या फलंदाजीला लगाम घातला. बांगलादेशानं निर्धारित वीस षटकात आठ गडी गमावून चौसष्ट धावा केल्या. भारतातर्फे वैष्णवी शर्मानं तीन बळी मिळवले. त्यानंतर पासष्ट धावांचं विजयी लक्ष्य भारतानं सात षटकं आणि एका चेंडूत दोन गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.